मराठा आरक्षणावरून सध्या राज्यात सुरू असलेल्या संघर्षात मराठा नेते मनोजजरांगेपाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांच्यावर टीका करताना म्हणाले, फडणवीस खुन्नस काढत आहे. फडणवीस सांगतात भुजबळ. मनोज जरांगे पाटीलांच्या या टीकेला उत्तर देताना राज्याचे अन्न आणि औषध पुरवठा मंत्री छगनभुजबळ यांनी अशी प्रतिक्रिया दिली की ज्याची जशी संस्कृती तशी तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा न इलाज आहे. ज्याची जशी संस्कृती त्याचे तसे बोल असतात. मनोज जरांगे पाटील यांनी असंही म्हटलं होतं की फडणवीस हे खुन्नशी आहेत, मराठा समाजाशी खुन्नस काढत आहे. या टीकेला उत्तर देताना छगन भुजबळ असे म्हणाले की त्यांनी तुम्हाला 10% आरक्षण दिलं असंही छगन भुजबळ म्हटले.
जरांगेंवर महत्वाचा प्रश्न आहे.
हा
जरांगेंवर प्रश्न आहे, ते असं म्हटलेले आहे की फडणवीस सांगतात आणि भुजबळ भुंकतात असं टीका केलेली आहे त्यांनी.
काय
फडणवीस सांगतात आणि भुजबळ भुंकतात असं बोललेलं आहे जरांगे.
जरांगे पाटलांनी टीका केली आपल्यावर.
ज्याची तशी संस्कृती तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे.
भुजबळांना भुंगारे म्हणावं असं देखील ते म्हणताय. भुजबळांना भुंगारे म्हणावं.
मी सांगितलं ना, ज्याची जशी संस्कृती तसे त्यांचे बोल असतात.
फडणवीस खुनशी आहे, मराठ्यांकडनं खुन्नस काढते असं देखील म्हणतायत ते.
अहो सगळे त्यांनी 10% तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
चला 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 पुढे घ्या.
है ना.
Audio.